ओ अनिल परब, तुमच्यात हिंमत आहे का? तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते मी, चित्रा वाघ यांचा सभागृहात रुद्रावतार. दिशा सालियन प्रकरणावरून आज सभागृहात चांगलाच वादंग निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. सत्ताधारी आणि विरोधकांकडून दिशा सालियन प्रकरणावर जोरदार खडाजंगी सुरू आहे. सत्ताधाऱ्यांकडून नाव न घेता थेट शिवसेना आमदार आदित्य ठाकरेंना लक्ष्य केलं जात असून विरोधी पक्षातील आमदार ठाकरेंच्या बाजूने मैदानात उतरलेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब यांनी या प्रकरणी विधान परिषदेत बोलताना मंत्री संजय राठोड यांचा प्रश्न उपस्थित केला आणि त्यावेळेस त्यांनी आमदार चित्रा वाघ यांचं नाव घेतल्याने चित्रा वाघ चांगल्याच संतापल्याचं पाहायला मिळालं. महायुतीमधील मंत्री संजय राठोड, जयकुमार गोरे यांच्या केसबाबत कोणी बोलत नाही, त्यांचा राजीनामा घ्या, विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून याला कसंही दाबू नका, असं म्हणत अनिल परब यांनी सरकारला लक्ष्य केलंय. तसेच चित्रा वाघ यांच्यावर निशाणा साधलाय. त्यानंतर चित्रा वाघ यांनी संताप व्यक्त करत मी 56 अनिल परब पायाला घेऊन बांधून फिरते असं म्हटलंय. संजय राठोड का मंत्रिमंडळात आहे त्याचं उत्तर दिलेलं आहे. उद्धव ठाकरेंना विचारा, संजय राठोड यांना क्लीन चिट दिली आणि असेल हिंमत तर विचारा त्यांना, अशा शब्दात आमदार चित्रा वाघ यांनी सभागृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांच्यावर पलटवार केला. तसेच माझं नाव घेऊन बोलण्यात आलं, त्यामुळे मी अनिल परब यांना उत्तर देत आहे. तुम्ही असाल पोपट पंडित, माझ्या कुटुंबानं 2 वर्ष जे सहन केलं, तुमच्यासारखे 56 परब पायाला बांधून फिरते, आम्ही वशिल्याने इथे आलेलो नाही आहोत, असं म्हणत चित्रा वाघ यांनी सभागृहात अनिल परब यांच्यावर जोरदार हल्ला केला आहे.
मला फक्त इतकं म्हणायचंय की आज संजय राठोड मंत्रिमंडळात आहे, ते का मंत्रिमंडळात आहे याचं उत्तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी दिलं. कोपऱ्या कापऱ्यात नाही दिलं अनिल परब, मीडिया समोर दिलं. तुम्ही ऐकलं नाही का? मग का नाही उत्तर दिलं? सोयीप्रमाणे आपलं तोंड गप करायचं आणि महिलांवरती दादागिरी करायची. मला उत्तर द्यायचंय तुम्हाला, हिंमत असेल ना जा त्या उद्धव ठाकरेंना विचारा का क्लीन चिट दिली. जर क्लीन चिट दिली नसती तर अ बोलू द्या मला, अ बोलू द्या. अरे आमच्याबद्दल बोलता, आमच्याबद्दल बोलता, आमच्याबद्दल बोलता तेव्हा कुठे जातो शांतपणा? मला सांगायचंय सभापती महोदय, या लोकांमध्ये हिंमत आहे का? त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं, त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारावं की संजय राठोडला क्लीन चिट कुठल्या मुद्द्यावर दिली, याचं उत्तर यांनी दिलं पाहिजे. अरे मी तर माझी लढाई लढले, मी माझी लढाई लढले आणि लढणार. ओ अनिल परब, हिंमत आहे तुमच्यामध्ये? हिंमत आहे का तुमच्यामध्ये? सभापती महोदय, मला विचारायचंय यांच्यात हिंमत आहे का?
यांनी यांच्या नेत्याला विचारावं. मला माझं नाव घेऊन इथं बोलण्यात आलंय आणि म्हणून मी त्यांना उत्तर देतीये. माझा प्रश्न अनिल परबांना आहे, त्यांनी माझं नाव घेतलं ना म्हणून मला त्यांना विचारायचंय. तुम्ही असाल मोठे वकील आणि फार मोठे पोपट पंडित, माझी जी भूमिका आहे 2 वर्ष जे मी सहन केलंय, माझ्या परिवाराने सहन केलंय ना, ते बघायला तुम्ही नव्हता आलात. एखाद्या विषयासाठी जेव्हा एखादी बाई लढते, पाय खेचायला 100 लोक असतात आणि तुमच्यासारखे तर आहेतच. आणि आज असू देत की तुम्हालाच उत्तर देते मी, घाबरत नाही तुम्हाला. तुमच्यासारखे 56 पायाला बांधून फिरते चित्रा वाघ, समजलं काय सांगते तुम्हाला. आणि इथे काय असे वशिलाने आलेलो नाही आहोत, हे पण सांगते तुम्हाला. आणि म्हणून मला सांगायचंय की हिंमत असेल तर यांनी विचारावं उद्धव ठाकरेंना, का घेतला त्याचा, का त्याला तुम्ही क्लीन चिट दिली. यांनी क्लीन चिट दिली नसती तर आज ते जे म्हणतात ना ते झालं नसतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.